राहुड घाटात शुक्रवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास 7 ते 8 वाहनांमध्ये झालेल्या विचित्र आणि भीषण अपघातामध्ये एक महिला ठार तर 17 जण जखमी झाले. त्यातील 5 गंभीर जखमींना नाशिकमध्ये हलवण्यात आलंय. अपघातानंतर राहुड घाटामध्ये वाहतूकही ठप्प झाली होती आणि वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. चांदवड तालुक्यातील राहुड घाटामध्ये मुंबई आग्रा महामार्गावर शुक्रवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास कंटेनर, 2 ट्रक, 2 ते 3 कार अशा एकूण 6 ते 7 वाहनं एकमेकांवरती आदळून अपघात झाला. या अपघातामध्ये उषा मोहन देवरे ह्या महिलेचा मृत्यू झाला, तर अभिमान त्र्यंबक देवरे, मीराबाई महादू पवार, सार्थक योगेश पाटील, शीतल सूरज चव्हाण, रोशनी बापू महाले, ज्योत्स्ना तेजस महाले, बापू मानसिंग महाले, जिजाबाई भिला देवरे हे गंभीर जखमी झालेत. तर तेजस बापू महाले, तन्वीर आणि शेख आफरीन तन्वीर शेख, सोनाली योगेश पाटील, बळीराम त्र्यंबक देवरे ह्यांना तन्वीर शेख, रोमेहा तन्वीर शेख, आरवा तन्वीर शेख, रेणुका योगेश पाटील हे लोक जखमी झालेत. या अपघाताची माहिती मिळताच चांदवड टोल नाक्यावरील अपघात विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदतकार्यसुद्धा केलं. जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेतनं चांदवड उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. तिथे प्राथमिक उपचार करून गंभीर जखमींना नाशिकमध्ये हलवण्यात आलं. या अपघातानंतर चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये नातलगांची एकच गर्दी झालेली होती.